राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सह्याद्री पर्वताचा जो खजाना आहे, म्हणजे सह्याद्री पर्वतात येणाऱ्या ज्या रानभाज्या आहेत, म्हणजेच रानभाज्या म्हटलं तर आता रानभाज्यांचा महोत्सव चालू झालेला आहे. म्हणजेच काय की निसर्गानं आता सगळ्या रानभाज्या ज्या आलेल्या आहेत त्या निसर्गात आता आलेल्या आहेत. पावसाळ्याच्या सीझनमध्ये ह्या सगळ्या येतात आणि या महोत्सवाचा एक भाग म्हणून आपण रानभाजी जी भारंग आहे, भारंगीची भाजी म्हणतात त्याला, ही भाजी आपण काय करणार आहे, आज या भाजीचं आपण प्रात्यक्षिक बघणार आहे. याचा औषधी गुणधर्म बरेचसे आहेत, आयुर्वेदामध्ये पण याला चांगलीच किंमत आहे. तर इकडं अगदी याला म्हणजे किरडावणं म्हणतात. किरडावणं म्हणजेच काय कोकणी भागात, तर एखादा बिनविषारी साप चावले तर बिनविषारी साप चावल्यानंतर या भाजीचा उपयोग किंवा याच्या मुळाचा उपयोग केला जातो या भाजीच्या, तर या औषध म्हणून याचा उपयोग केला जातो. तर अशी ही भाजी 32 किरडावरची भाजी म्हणतात त्याला. तर ही वनस्पती औषधी गुणधर्म असणारी, तर ही भाजी सह्याद्रीत अगदी घरोघरी ही पावसाळ्याच्या सीझनमध्ये खाली जाते. आणि अशी ही औषधी गुणकारी भाजी कशी बनवायची आहे ह्याचं प्रात्यक्षिक आपण पाहायचं आहे. चला तर पाहू मग ही भाजी आपण कशी बनवायची आहे. चला मग.
रानभाज्या ह्या आरोग्यदायी असतात, ह्या सर्वांनाच ही गोष्ट ज्ञात आहे. रानभाज्यांच्यात कोणत्याही प्रकारची औषध फवारणी केलेली नसते, कोणत्याही प्रकारची कीटकनाशके वापरलेली नसतात, त्यामुळं आपल्या आरोग्यासाठी ते आरोग्यदायी मानल्या जातात. तर असंच हे आरोग्यदायी रानभाज्यांचं जे काय जीवन आहे हे ग्रामीण भागात पाहायला मिळतं. शहरात या रानभाज्यांचा अभाव आहे, मिळतात पण कितपत चांगल्या पद्धतीचे असतात हे आपल्याला काही माहीत नाही आहे. पण हे जंगली रानभाज्या ह्या आरोग्यदायी आहेतच आणि ह्याच रानभाज्या खाऊन आमचे पूर्वज 100 वर्ष जगले. असं हे रानभाज्यांचं जे जीवन आहे हे आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे आणि अशाच पद्धतीनं आम्ही हा प्रयत्न करत राहू. वेगवेगळ्या पद्धतीच्या रानभाज्या आणि त्याचे औषधी गुणधर्म असलेले आम्ही दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न करत आहोत. तर सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगच्या माध्यमातून आम्ही बऱ्याचशा रानभाज्यांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बऱ्याचशा लोकांना ते आवडलेले आहेत आणि अशाच रानभाज्या ज्या आरोग्यदायी आहेत याचा आपल्याला उन्हाळ्यात देखील पीक काढता आलं पाहिजे, म्हणजे या रानभाज्या उन्हाळ्यात देखील उगवता आल्या पाहिजेत, असा एक आपला पुढचा मानस आहे. तर अशा पद्धतीचं ही जी भारंगीची भाजी आहे ही इकडं आरोग्यदायी आहेच आणि अशा पद्धतीनं ही भाजी प्रत्येकाच्या जेवणात असते. अशा पद्धतीनं हा तुम्हाला मी एक व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.